यार, हा Elon Musk त्रास देतोय यार.
Elon Musk म्हणजे टेस्ला, ट्विटर, स्पेसएक्सचा फाउंडर तुला त्रास देतोय? ओ गॉड, काहीही बोलू नकोस.
ओ गे पोरी, न्यूज नाही बघत काय? ते टेस्लाचं प्रोडक्शन इंडियामध्ये स्टार्ट झालंय ना. गाडीचा जो वायपर आहे ना, तो माझ्या फॅक्टरीमध्ये बनतोय.
अरे मग चांगलंच आहे ना, मोठी ऑर्डर मिळाली आहे तुला.
अगं पण ऑर्डर एवढा मोठं आहे की पन्नास करोडचा आहे. आणि मस्त काय बोलतो, सहा महिन्यानंतर पेमेंट मिळेल भावा. मी म्हटलं सहा महिन्यामध्ये फॅक्टरी चालवण्याचा खर्च, रॉ मटेरियल सगळं कसं काय परवडेल? म्हणजे हे सगळं मिळूनच माझा तीस करोडचा खर्च होतोय ग.
मग आता मी तुला तीस करोड देते, मग Elon Muskने असं सांगितलं की सहा महिन्यानंतर तो पेमेंट देणार आहे ना, मग तेव्हा तू मला पस्तीस करोड परत दे, म्हणजे तुझा पण फायदा आणि माझा पण फायदा.
काय बोलतस काय हे काय आता? <laughs>
अरे मूर्ख, याला म्हणतात invoice discounting. बँक्स असेच पैसे कमवतात. म्हणजे यात बँक्स ऑलमोस्ट बारा ते तेरा टक्केचे रिटर्न्स कमवतात, तुला माहिती आहे. पण हा, ह्यात पण रिस्क आहेच. त्यासाठी तुला कॅप्शन वाचायला लागेल. मी भरपूर काही टाकले त्यात.